Nav Kesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. झेप प्रतिष्ठानतर्फे मिशन दोन हजार वीस अंतर्गत पालघर जिल्ह्यातील जव्हार येथील बेहेडपाडा आणि सारोळपाडा येथील दोन्ही आदिवासी पाड्यावरती जवळपास दोनशे मुलांना शालेय शिक्षण किट वाटप करण्यात आले. या किटामध्ये बॅग, पेन्सिल, खोड रबर, पाण्याच्या बॉटल, डबे, अनेक असंख्य वह्या, त्याचबरोबर कुठेही मुलांना कुठल्याही शैक्षणिक सुविधा कमी पडू नये यासाठी ही झेप प्रतिष्ठान काम करतं. खरंच झेप प्रतिष्ठानचं हे जे कर्तव्य आहे आणि जे काम आहे खरंच अभूतपूर्व मानावं लागेल. आमच्या Nav Kesari या वृत्तपत्राने घेतलेला हा छोटासा झेप प्रतिष्ठानचा आढावा आपण बघा.
आपल्यासोबत अ, झेप प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्री विकास धनावडे आहेत. जाणून घेऊया त्यांच्या नवीन उप उपक्रमाबद्दल.
अ, जे प्रतिष्ठान अ, तर्फे अ, मिशन ट्वेंटी ट्वेंटी अंतर्गत अ, आपण अ, ज जव्हार येथील बेहेडपाडा येथील गावामध्ये आपण आज शैक्षणिक किट वाटप करणार आहोत. हा पहिला टप्पा आहे आणि पहिल्या टप्प्यामध्ये आपण एक अ, दोनशे मुलांना आपण अ, वाटप करत आहोत. आता जे आपण गाव दत्तक घेतलेलं आहे बेहेडपाडा आणि सरोळीपाडा अ, तिकडे, तर तिकडच्या मुलांना आपण आज हे शैक्षणिक किट वाटप करत आहोत. अ, लॉकडाऊनमुळे हा कार्यक्रम अ, थोडा उशिरा घेत घ्यायला अ, लागला, अ, पण अजूनही शाळा उप सुरू झालेल्या नाहीत. पण तरी पण जेव्हा शाळा सुरू होतील तर या शा या साहित्याचा ते उपयोग करतील आणि अ, अ, मुलं नवीन काहीतरी शिकतील आणि या शिक्षणाची अ, ही कास धरून ते स्वतःचा एक अ, विकास करतील अ, अशी अपेक्षा आहे. अ, दरवर्षी आम्ही हा उपक्रम करत असतो. अ, याही वर्षी आम्ही हा उपक्रम करतोय आणि या मुलांना शैक्षणिक किट वाटप करत आहोत.
ओके, अजून काय सांगाल अं, याच्याबद्दल? अजून किती तुम्ही गावांमध्ये हे किट वाटणार आहात किंवा काय त्याबद्दल काय माहिती?
अ, जवळपास अजून आठशे किट बाकी आहेत आणि आपण अजूनही अ, एक सात ते आठ गावं आहेत जिथे आपण अ, ह्या अ, कार्यक्रमाची सांगता करणार आहोत. हा पहिला टप्पा आहे आणि अ, दुसऱ्या आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये आम्ही अ, परत करणार आहोत आणि नंतर अ, परत याच गावात आम्ही अ, प्रोजेक्ट तेजोमय जो दिवाळीचा आम्ही दरवर्षी करतो तोही आम्ही यावर्षी करणार आहोत.
आज टोटल किती गावांना वाटण्यात येणार आहे किट?
आज अ, टोटल दोन गावांना आणि जवळपास दोनशे मुलं आहेत त्यांना आपण हे साहित्य वाटणार आहोत.
ओके, धन्यवाद. आपल्यासोबत झेपची टीमसुद्धा इथे उपस्थित आहे. यांच्या
तुम्हाला द्यायचे ना सहावीचे? नाही द्यायचे नाही, चौथीचे द्यायचे आधी.
बॅग दाखवा, एक बॅग बघू द्या. असे.